राम राम मंडळी, मी शे सविता पाटील. तर देखा, आज येल मी वावरमा, फार्म हाऊसवर येल छे मी. आणि फार्म हाऊसने आज साफसफाई करानी मस्त. ते देखल्या मना पाठ मांगे शेंगा बी टाकले काही उडीदनी डाळ पण ऊनमा ठेल छे मी. ऊन भरपूर आणि पूर्ण आजूबाजूला असं गवत हुई जायले देखल्या तुम्ही. पूर्ण आता हे गवत असं चेक कराने, पूर्ण निंदी टाकाने शे, कारण आता पापड उद्योग सुरू कराने मला लवकरच. भाद्रपद महिना मस्त ऊन बी पडेल छे आते. तर आता पूर्ण साफसफाई करेलेस मी. आता देखल्या मन पाठमागे कितलं ऊन छे. तर मनासोबत दिनेश आणि मी, आम्ही दोघे जण जेल होतो. तर मग दिनेशने बकऱ्या सोडेल छे तीस आणि ऊन भरपूर शे देखल्या तुम्ही. आणि बकरीसले बी आज गच्ची वेळ हुई ग्या, 12 वाजी ग्यात. त्यामुळे ते बकरे बी देखा चालूच सोड्यात. आणि इकडे दिनेश उभा शे, तो लक्ष ठेई राहना बकरीसवर. आणि आता मी देखल्या पूर्ण गवत हुई जायले फार्म हाऊसवर पावसाळ्यामुळे. आणि आम्ही 4 महिना गावमा होतो, वावरमा नी होतो रावायला त्यामुळे. तर देखा ते आठे शेंगा टाकले तीस आणि शेंगासवर मी असं धुळा टाकी ठेल छे, कारण शेंगा ऊनमा फुटतीस आणि फुटण्यात म्हणजे दाना दाना कुठे कुठे पडतस, दाना वेचायला मग भरपूर वेळ लागे जास. इकडे उडीदन्या शेंगा टाकले तीस आणि वरून अशी साडी आथरी देल छे मी. म्हणजे शेंगा असे फुटण्यात बी तर दाना ताटे जवळच पडी शेंगासमास. तर अशा प्रकारे मी झाकी देले मस्त. आणि देखल्या साडीसुद्धा हाली राहणी काही काही ठिकाणी, दाना उडी राहणार तर लगेच उचकी राहणी साडी. देखल्या तुम्ही. तर अशा प्रकारे जर झाकी देणार ना तर दाना वेचाना काम राहत नाही शेंगासनं. आणि इकडे देखा मी आता निंदाले शे बठेला, ते देखल्या कसं गवत हुई जायले. तर आता अशा प्रकारे सगळं मी आता निंदिलेस आणि ऊन तर भलतंच बेकार शे आज तर. आणि इकडे देखल्या डाळ पण टाकेली मी, मागल्या वर्षी डाळ होती ती पण ऊनमा टाकी दिनी. आणि इकडे देखल्या बकऱ्या, बकऱ्यासुद्धा चरी नाही राहणार, कारण ऊन जेवढं शे त्यामुळे त्या सावलीमास पळी राहण्यात. तर तेसना बी काही आज मूड नाही शे चराना, कारण ऊन जेवढं बेकार आहे म्हणून त्या बी काही चरी नाही राहण्यात. आणि मस्त असं एकदम भारी वातावरण छे वावरमा देखल्या आज, एकच नंबर वातावरण छे. तर देखल्या मन मागे कितलं गवत निघेल छे, भरपूर मोठा जा शे तीस आते पडेल आते त्या मुठा फेकना पडती ना ते. देखल्या अशा मुठा जमा व्हायल छे तीस. तर आता मी पूर्ण असं निंदी टाक आणि आता दिनेशले सांग मी, तू आता मुठा फेकणं लाव. तर देखल्या एकच नंबर झाले फार्म हाऊस, चक्क जायले मस्त. आणि आता दिनेश फेकी राहना मुठा.
आणि आता 8 रोजाना पाऊस बंद शे, त्यामुळे आता भरपूर कडक हुई जायला होतं आटे फार्म हाऊसवर. निंदाले जीवरच गे थोडंसं, पण निंदाई बी नाही गे, आता चक हुई जायले आते. तर देखा अशा प्रकारे दिनेशने आते मुठा फेक्यात मस्त. आणि निंदलवर एकदम मस्त वाटी राहणं आते. पहिले असं एकदम वेगळंच वाटे, आटे कोणी राहे का नाही बुवा असं वाटे. तर देखील आते मस्त चक हुई जायले फार्म हाऊसवर, एकच नंबर हुई गे निंदाई टुपाई चक मस्त. तर कसा वाटना आजना व्हिडिओ कमेंट बॉक्समा नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनलले नवीन वशात तर मना चॅनलले सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका आणि मना चॅनलला सपोर्ट करायला पण विसरू नका. तर पुढला व्हिडिओमा लवकरच भेटू. चला मग आता राम राम.